ती धमक लढण्याची चमक ज्याच्याकडून चुका झाल्या तो मात्र त्या स्पर्धेला कायमचा मुकला. अशा कित्येक स्पर्धा आपण शेवटच्या क्षणापर्यंत पाहत आलो. एकला सहाचाही सामना आपण पाहिला. आणि त्याचबरोबर या सेमीफायनलच्या पहिल्या थरारामध्ये जर शाहूवाडी संघ विजयी झाला तर ओम भोपळे पैलवानांच्या माध्यमातून पाचशे रुपयाचं कॅश पारितोषिक आलंय. पैलवान आहे तांबड्या मातीतील रांगडा गडा गडी आणि खरोखरच पैलवान असा असावा, त्याला खेळाची दाद देणारा तो असावा. प्रामुख्याने आपल्या खेळाडूंना प्रोत्साहन देताना त्याच्या मनावरती त्यांच्या खेळाची छाप उमटा उमटली, त्या छापेचं मात्र ते बक्षिसाच्या रूपाने स्वरूपाने खरोखरच ती दानत असावी लागते. आणि पैलवानांनी मात्र ती दाखवून दिली आहे, मी तांबड्या मातीतील आहे, हाही खेळ तांबड्या मातीत चाललाय आणि मी खेळाडूंना माझ्या सहकाऱ्यांना जर साथ दिली तर भविष्यात ते माझ्या स्पर्धेलाही आवर्जून उपस्थित राहतील. याचंच उत्तम उदाहरण आपल्याला पाहायला मिळतंय, ते म्हणजे अर्थात पैलवान ओम भोपळे. धन्यवाद सर, असेच तुमचे प्रेम आणि खेळाडूंच्या बद्दल ती असणारी अविरत प्रेमाची ही भाषा परिभाषा कायम सदैव राहो आणि आपणा सुदृढ शरीर आणि चांगलं स्वास्थ्य मिळो हीच आई जुगाई लोचारी चरणी प्रार्थना करतो.
यावेळेस नो लुक फटका, क्षेत्ररक्षक नाहीये, नो मॅन्स लँड मध्ये चेंडू पडलाय. एकेरी धाव पूर्ण झाले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दोन धावा मिळवतील. समीकरण पुन्हा एकदा अकरा चेंडू आणि एकोणीस धावांचं राहिलंय. मागचं षटक सुयशचं, नावामध्ये सगळं काही असतं आणि आपल्या नावाची छाप इथे मात्र सुयश सोडताना पाहायला मिळालाय.
क्रिकेटचं धन म्हणून धनराजचं नाव नक्कीच ठेवलं असावं, कारण या धनराजने छोटेखानी शाहूवाडीचं प्रतिनिधित्व करताना उत्तम दर्जाची गोलंदाजी तो स्पेल हाताळला आणि संघाला कुठेतरी कमबॅक करून देण्याची कामगिरी या दोन गोलंदाजांनी मात्र करून दिली. चेंडूवरती प्रहार चढवलाय, या प्रहाराचं होईल का परिवर्तन आणि हा झेल सुटतोय. चांगलं रनिंग बिटवीन the विकेटचं कॉम्बिनेशन पाहता दोन धावेचा मुनाफा मिळेल. दोन धावेने संघाचं धावफलक मात्र पुढे जाईल. धावफलकावरती धावा आपण पाहू thirty six runs on the scoreboard. उत्तम दर्जाची फटकेबाजी जी मुटकेश्वर स्पोर्ट्स Mutkalwadi संघाला करायची आहे ती मात्र रिदम आतापर्यंत कुठे भासली नाही, कारण संदीप माघारी परतलाय, स्वप्नील शिर्के माघारी परतलाय, विकास पाटील माघारी परतलाय, अंकुश लाड माघारी परतलाय. त्यांना मात्र ती कामगिरी नक्कीच करावी लागेल.
दहा मध्ये सतराची गरज आहे. यावेळेस फटका केलाय, आडवा बॅटचा हा कडवा प्रहार पाहायला मिळतोय. षटकार आलाय सहा धावांसाठी. पुन्हा एकदा मॅच मध्ये फुंकर घातले ती म्हणजेच अरविंद पाटीलने.
चला, या पंचांसाठी जरा टाळ्या वाजवा. मी क्रीडा रसिकांना सर्वांना विनंती करेल, कारण तुमचा आनंद द्विगुणित करण्याचं काम आदरणीय महेश बुवा, मॅन फ्रॉम चिनगाव कागल मधून आलेले आपल्या.
नऊ चेंडू आणि अकराची गरज. आणखीन एक फटका, बॉल हवेत आहे. आता मात्र झेल पकडला गेलाय. जशास तसं उत्तर मैदानाच्या आतमध्ये धनराजने दिलाय. अरविंदची खेळी संपुष्टात आले. Arvind back to the guard.
बाण नजरातला घेऊन अवतरली सुंदरा चंद्रा चंद्रा.
चला, या पंचांसाठी जरा टाळ्या होत्यात. क्रीडा रसिकांना मी सर्वांना विनंती करेल, खेळाडूंनाही विनंती करेल, महेश बुवांसाठी जरा टाळ्या होत्यात.
कशान सख्या सजनाचा लुक लुकणारा दिवा बोलवा जिव्हारी ठुमकल रायाची रातभर आता नवा. नार नटखट नटखट अवखळताऱ्याची धरणी काठी नखऱ्याची अशी लटकत मुरडत झुलवत आले.
कडक कडक सुपर डान्स महेश बुवांसाठी जरा टाळ्या होत्यात. आज बुवा खरोखरच सायली पाटील तुमच्या समोर असती तरी ती फेल झाली असती, कारण ती तिचा दिवाच विझून गेला असता. कारण तुमच्या या ज्वलंत डान्ससाठी मात्र नक्कीच तुमचं कौतुक करावं लागेल. एक उत्तमरित्या पंच म्हणून कामगिरी करत असताना तुमच्या त्या कलेलाही तुम्ही प्राधान्य देताय, ते तुमचं कसब आणि कौशल्याचं मात्र नक्कीच कौतुक करावं लागेल.
यावेळेस थोडासा खराब चेंडू, पंचांनी वाईटचा इशारा दिलाय. एक्स्ट्रा धावी धाव फलकावरती जोडली जाते. सर, आपण बोलताय महेश बुवा सरांबद्दल, अतिशय हालाकीच्या परिस्थितीतून इथपर्यंत पोहोचले. खूप खडतर प्रवास करून आज इथे मात्र पोहोचले. एक अनेक लोक त्यांच्यावरती हसली देखील, तरी देखील त्या लोकांना न जुमानता पंचांनी आपलं काम सुरळीतपणे चालू ठेवलंय.
हसणारे कधी साथ देत नाहीत आणि साथ देणारे कधी हसत नाहीत, हे तितकंच खरं आहे. कारण खेळाडूंना प्रोत्साहन देण्यात जशी पैलवान ओम भोपळेनी कधी कमी भासू दिली नाही, अशी व्यक्ती प्रामुख्याने असणं गरजेचं आहे. चला, पंचांचा कॉल अंतिम असेल, पंचांच्या कॉलचं स्वागत करायला हवं.
पंचांचा निर्णय चला अंतिम राहील.
पंच, आपला निर्णय करायचा आहे. No ball, yes, it is no ball.
नोचा कॉल आहे.
पंचांचा इशारा, पंचांचा निर्णय हा अंतिम राहील. Shahuwadi Sports.
चला, मी खेळाडूंना विनंती करेल, ऑनफिल्ड पंचांचा जो डिसिजन असेल त्याचं स्वागत करा मित्रांनो, प्लीज. प्लीज सामना स्पीडअप करा, सामन्याला विलंब लावू नका. ऑनकॉल पंचांचा जो डिसिजन असेल त्याला आयोजन कमिटी हस्तक्षेप करू शकता तुम्ही. राजेंद्र रणोरे, आपणास विनंती आहे.
पंच, it's a no ball, it's a no ball. नक्कीच पंचांच्या भूमिकेत आपण लेग अंपायरच्या भूमिकेत पाहतोय सर. आठ चेंडू आणि नऊ धावांची गरज आहे. आता मात्र फ्री हिटची संधी असेल फलंदाजाला. फ्री हिटच्या बॉलवरती अलॉंग the ground फटका काऊ कॉर्नरच्या दिशेने खेळला जातोय. एकेरी धावेवरती समाधान मानावं लागतंय. थोडस महागडं षटक हे नक्कीच म्हणावं लागेल, कारण बारा चेंडू आणि एकवीस धावांची गरज होती. त्यानंतर अक्षरशः तुटून पडले ते म्हणजे धनराज वरती. समीकरण बदललंय, सात चेंडू आणि आठ धावांची अजूनही गरज आहे.
सात आठचं समीकरण असताना विकास शिर्के स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळतात. त्याच्यासोबत नौका खेळाडू, उदयनमुख खेळाडू साहिल लाड हाही पाहायला मिळतोय.
आता मात्र बाईकच्या रूपाने एक धाव मिळेल. एका धावेने संघाचं धावफलक एकने पुढे जाईल. संघाची धावसंख्या धावफलकावरती आपण पाहतोय forty six runs on the scoreboard. षटक समाप्ती होत आहे, कारण खरोखरच प्रामाणिकपणे आज शाहूवाडीतील क्रीडा रसिकांची मन शांतपणे आणि एक आपल्या कलेने साद कलेच्या सादरीकरणावरती एक लाजवाब त्यांचा डान्स आपण पाहिला. ते आदरणीय महेश बुवा सरांचंही या सर्व खेळाडूंच्या वतीनं हार्दिक अभिनंदन आणि आभार व्यक्त करेल. आपण पाहतो शाहूवाडी चॅम्पियन ट्रॉफी दोन हजार पंचवीसचं हे पर्व आणि ह्या पर्वासाठी उपस्थित उपस्थित राहिलेले सर्व क्रीडा रसिक, शाहूवाडी सर्व क्रीडाप्रेमी यांचं आयोजन संयोजन कमिटीच्या वतीनं सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत आणि आभार. कारण या स्पर्धेला आपण भरभरून साथ देत आहात, त्याबद्दल खरोखरच तुमच्या या उपस्थितीची आयोजन संयोजन कमिटीच्या वतीने आणि सर्व क्रीडाप्रेमींच्या वतीने मनाच्या अंतकरणापासून खरोखरच हार्दिक आभार व्यक्त करतो.
सहा चेंडू आणि सात धावांची गरज आहे. कालच्या दिवसाच्या क्वार्टर फायनलच्या मॅच मध्ये देखील Mutkalwadi Sports संघाला सहा चेंडू मध्ये सात धावांची गरज होती. आता देखील समीकरण तसंच आहे. आता मात्र सामना बदललाय. सेमीफायनलचा सामना आहे. दोन्ही संघांसाठी महत्वाची मॅच आहे. पहिलाच ball away from the body फटका खेळला जातोय.
करो या मरो.
बॉल हवेत आहे. वन बाउन्स सीमारेषा पार देखील आलाय. किती धावा मिळतील हे देखील पाहावं लागेल. षटकार की चौकार? षटकार आलाय म्हणजे पुन्हा एकदा मॅच मध्ये कमबॅक झालाय. पुन्हा एकदा मॅच मध्ये शिरकाव झालाय. जिंकण्यासाठी एका धावेची गरज आहे.
खरोखरच महेश भुवनचा डान्स पाहून आपल्याला गोट्या अंपायरची आठवण होते, कारण प्रामुख्याने ही माणसं पैशासाठी हे काम करत नाहीत, तर तुमच्या मनावरती अधिराज्य गाजवण्यासाठी कायम तुमच्या स्मरण स्मरणात त्यांची ही कला, हे कौशल्य तुमच्या स्मरणात राहावं म्हणून कायम प्रयत्नशील राहतात. वेल्डन महेश बुवा, भविष्यात तुमच्या हातून कित्येक आणखीन क्रीडा रसिकांची मन अशीच आनंदात राहोत आणि बेधडक आणि खणखणीत चौकाराच्या माध्यमातून फायनलच्या थरारामध्ये मजल मारलेले संघ आहे मुटकेश्वर स्पोर्ट्स मुटकलवाडी. आता कुठे आवाज आला दीपक लाडच्या मुखातून. पिंटू पाटलाला मात्र खरोखरच थोडं भय निर्माण झालं होता, परंतु शाहूवाडीच्या या उमद्या खेळाडूंच्या माध्यमातून त्यांचंही कौतुक करावं लागेल.
कारण शाहूवाडीचा हा संघ आज जो खेळला त्यांचंही कौतुक करावं लागेल, कारण मित्रांनो, त्यांच्यासाठी जरा टाळ्या होत्यात शाहूवाडीसाठी. आज ते चॅम्पियनसाठी पोचले नसले तरी लोकांच्या, क्रीडा रसिकांच्या मनात चॅम्पियनचं घर करून गेलात.